जेव्हा केव्हा मला पोळी भाजी करायचा कंटाळा येतो ना, तेव्हा मी अशा पद्धतीनं करते. तर काय केलं होतं, पालक आहे ना मी ती बारीक-बारीक चिरली, त्याच्यामध्ये थोडंसं कांदा टाकला, बेसन टाकलं, बाजरीचं पीठ टाकलं, नंतर ज्वारीचं पीठ टाकलं, थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आणि ना त्या जिरे, ओवा, तीळ ते टाकले. नंतर लसूण, हिरवी मिरचीचं वाटण टाकलं, कोथिंबीर टाकली भरपूर, चवीनुसार मीठ, शेंगदाणे टाकले आणि मग पीठ घट्टसर मळून घेतलं. आणि आता काय करायचं माहिती आहे का, घट्टसर मळल्यानंतर आपण डिरेक्टली ना मी तव्यावरच हे थालीपीठ थापलं होतं. एकदम वेळही वाचतो. तुम्ही नाश्त्याला, सकाळच्या नाश्त्याला किंवा मग दुपारच्या जेवणाला आणि संध्याकाळी असं करू शकता. पोळी भाजीपेक्षा पटकन वेळात होतं आणि वेळही लागत नाही आणि ते त्यात त्यातल्या त्यात हेल्दी खाण्यासुद्धा येतं. त्यामुळे त्याच्यामुळं नक्की करा आणि खूप छान टेस्टी लागते. अशा पद्धतीने होल केलं ना आपलं पूर्ण खालीपर्यंत खरपूस भाजून होतं, कारण जाड केले आपण त्यामुळे. नंतर तूप टाकलं मी आणि झाकून दहा ते पंधरा मिनिटं पूर्ण वाफवलं. मस्त असे खरपूस थालीपीठ तयार आहे. तुम्हाला आवडते की नाही कमेंट करून नक्कीच.